संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी घटना घडली ती पुण्यामध्ये. पुण्याच्या विमाननगर परिसरातून अपहरण आणि नंतर खून झालेल्या भाग्यश्री सूर्यकांत सुडेचे आरोपी तिच्या खुनासाठी काही दिवस आधीपासूनच तयारी करत होते. तिचा खून कसा करायचा, नंतर मृतदेह नष्ट कसा करायचा, तो कसा पुरायचा, त्यासाठी खड्डा कधी खोदायचा, खड्डा खोदण्यासाठी साधनांची जुळवाजुळव कशी करायची, याचं प्लॅनिंग तिन्ही आरोपींनी आधीच केल्याचं दिसतंय. त्यामुळे पैशासाठी हा खून नसून आणखी काही कारण यामागे आहे का, असा प्रश्न भाग्यश्रीच्या मैत्रिणींसह पोलिसांना पडलेला आहे. भाग्यश्रीचा दोन वर्षांपासूनचा मित्र शिवम फुलवळे हा प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आहे. तो वाघोलीतील आलिशान अशा सोसायटीत राहत होता. त्याचा मित्र सुरेश इंदोरे हा सुद्धा I T diploma धारक असून तो मुंबई इथं नोकरीला आहे. यासह सागर जाधव हा नवी मुंबईत नोकरीला आहे. त्यामुळे भाग्यश्रीचं अपहरण व खून पैशासाठी झाला हे शंकास्पद असल्याची चर्चा आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाग्यश्रीचं तीस मार्चला रात्री नऊच्या सुमारास विमाननगर येथील फिनिक्स मॉल इथून शिवमनं अपहरण केलं. त्यासाठी त्यानं मोटार भाड्यानं घेणं, दोन मित्र सोबत असणं, तिचा खून करण्यासाठी वापरलेली पद्धत, तिच्या तोंडाभोवती सेलोटेप गुंडाळणं, तिचा मृतदेह नगर जिल्ह्यातील कामरगाव येथील खिंडीत खड्डा खोदून पुरणं, तत्पूर्वी मृतदेहावर पेट्रोल टाकून जाळणं या सर्व बाबी अनुत्तरित आहेत. भाग्यश्रीचा खून करण्याआधी कामरगाव इथं खड्डा खोदणं, पेट्रोल, टिकाव, फावडे, घमेले आदी साहित्यांची जुळवाजुळव करणं या सर्व गोष्टी थंड डोक्यानं केल्याची शक्यता वाटते. भाग्यश्रीचा खून पैशासाठी नसून तो एकतर्फी प्रेमातून झाल्याची शंका व्यक्त केली जाते. शिवमनं मित्राच्या मदतीनं भाग्यश्रीचा खून केला असण्याची शक्यता आहे. खून केल्यानंतर सर्वजण आपापल्या गावी गेले होते. त्या ठिकाणी पोलीस तपासाला गेलेले आहेत. भाग्यश्रीच्या खुनातील तिन्ही संशयित आरोपींना न्यायालयानं पंधरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपासासाठी नांदेड, लातूर, मुंबई या ठिकाणी पोलीस पथकं पाठवलेली आहेत.